नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यातील कर्मचाऱ्यांना दिवाळी सणापुर्वीच मिळणार सुधारित वेतन श्रेणीचा लाभ, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्यातील कर्मचाऱ्यांना दिवाळी सणापुर्वीच मिळणार सुधारित वेतन श्रेणीचा लाभ याबद्दल संपूर्ण असा GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्यातील कर्मचाऱ्यांना दिवाळी सणापुर्वीच मिळणार सुधारित वेतन श्रेणीचा लाभ. पहा संपूर्ण सविस्तर असा शासन निर्णय काय आहे. state employee sudharit vetanshreni शासन निर्णय. राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगानुसार वेतन त्रुटी दूर करण्यासाठी राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक 16/3/2024 रोजी वेतन त्रुटी निवारण समितीचे गठन करण्यात आले होते. सदर वेतन त्रुटी निवारण समितीचे कामकाज सुरू असून सदर समितीला आपला अंतिम अहवाल सादर करण्याची मुदत ही दिनांक 31/10/2024 अशी देण्यात आलेली आहे. यामुळे सदर वेतन त्रुटी निवारण समितीकडून सर्व विभागातील वेतन त्रुटीचे तपासणी करून आपला जो अहवाल आहे तो अहवाल राज्य शासनाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे. सदर समितीला आपला कामकाज पूर्ण करण्यासाठी वित्त विभागाच्या दिनांक 11/9/2024 रोजीच्या निर्णयानुसार दिनांक 31/10/2024 पर्यंत मुदतवाढ दिली गेली आहे. यामध्ये ज्या पदांच्या वेतन त्रुटीचे प्राप्त अहवालानुसार तपासणी करून आपला अहवाल तयार करण्याचे सूचित करण्यात आले आहेत. बघा, सदर समितीला प्रथम 6 महिन्यांची दिनांक 15/9/2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली होती. तर वित्त विभागाच्या दिनांक 11/9/2024 रोजीच्या या निर्णयानुसार सदर समितीला दिनांक 31/10/2024 पर्यंत मुदतवाढ दिली गेली आहे. सदर वेतन त्रुटी अहवालास राज्य शासनाकडून मंजुरी दिल्यास राज्य कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी ही दिवाळी सणापूर्वीच दूर करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येईल. बघा, GR काय आहे, तुमच्या समोर देखील GR आहे. सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीतील त्रुटीचे निवारण करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती 2024 मुदतवाढ देण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभाग दिनांक 11 सप्टेंबर 2024. बघा, प्रस्तावना काय आहे तेही या ठिकाणी आपण थोडक्यात जाणून घेऊया. या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल रिट याचिकांच्या अनुषंगाने माननीय न्यायालयाने दिलेल्या या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारसी करण्याकरिता तसेच मंत्रालयीन प्रशासकीय विभागाकडून प्राप्त झालेल्या इतर संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने निर्माण झालेल्या त्रुटींची तपासणी करून शिफारसी करण्यासाठी वेतन त्रुटी निवारण समिती 2024ची स्थापना ही करण्यात आली आहे.
सदर समितीला अहवाल सादर करण्याकरिता नियुक्तीच्या दिनांकापासून 6 महिन्याची दिनांक 15 सप्टेंबर 2024 पर्यंत मुदत देण्यात आली आहे. या समितीचे कामकाज अद्याप सुरू आहे, त्यामुळे उर्वरित जे कामकाज आहे ते पूर्ण करून अहवाल सादर करण्यासाठी समितीला मुदतवाढ देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन आहे. पहा शासन निर्णय काय आहे. या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल रीट याचिकांच्या अनुषंगाने माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारसी करण्याकरिता तसेच मंत्रालयीन प्रशासकीय विभागाकडून प्राप्त झालेल्या इतर संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने निर्माण झालेल्या त्रुटीची तपासणी करून शिफारशी करण्यासाठी वेतन त्रुटी निवारण समिती 2024ला आपला अहवाल सादर करण्यासाठी दिनांक 31 ऑक्टोबर 2024 पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या वेबसाईटवर उपलब्ध असून त्याचा संकेतांक तुम्ही पाहू शकता. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने V. अ. धोत्रे, उपसचिव, वित्त विभाग. बघा, एकूणच अशा पद्धतीने या सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीबाबत त्रुटीचे निवारण करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती 2024 मुदतवाढ देण्याबाबत व एकूणच अशा पद्धतीने हे जे राज्यातील कर्मचाऱ्यांना दिवाळी सणापूर्वीच मिळणार सुधारित वेतन श्रेणीचा लाभ याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन update पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.